निसर्गाने माणसाचं महत्त्व नक्की काय हो? कशाकरता आला माणूस? तर ज्यांनी निसर्ग बनवला त्या सृष्टी नियंत्याने, परमेश्वराने किंवा निर्मात्याने सगळ्यात शेवटी माणूस बनवला आणि त्याला खरं म्हणजे ही जबाबदारी दिली की हे सगळं जे आहे हे सगळे एकमेकांना अवलंबून आहे, एक परस्पर अवलंबत्व आहे, एकमेकांच्या सहजीवन आहे. तसं तू त्या सहजीवनात राहा आणि तुला जी बुद्धी आहे, तुला जी स्मरणशक्ती आहे, त्या स्मरणशक्तीचा वापर करून हे उपभोग घेता घेता ते समृद्धी कशी वाढेल याची काळजी घे आणि पुढच्या अनेक पिढ्यांना आणि तिथे राहणाऱ्या सगळ्या सजीवांना चांगलं जीवन जगता येईल याच्यासाठी कृती तयार कर, काम कर आणि सगळ्यांना आनंदी कर. आनंद आणि समाधान निर्माण करण्यासाठी मनुष्य निर्माण झाला आणि त्या मनुष्याची व्याख्याच आहे पशु आणि मनुष्यातला फरक काय आहे, तर आहार निद्रा मैथुनाच्या बाहेर जो आहे तो माणूस, म्हणजे जो विचार करतो. गाय विचार करते पण काय खायचं त्याचाच विचार करते, तयार नाही करू शकत. माणसाची जबाबदारी आहे विचार करून कृती करणं आणि सगळ्यांसाठीचं असणारं भविष्य चांगलं तयार करणं, ही जबाबदारी माणसाची आहे. आणि आज आपण माणूस म्हणून ही जबाबदारी पूर्ण करूया आणि मनुष्य म्हणून जगायला लायक होऊया. आणि ते काम करण्यासाठी निसर्ग, परिसंस्था आणि शेती हे महत्त्वाचे घटक आहेत.